नमस्कार. आरोग्यमंत्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बध्दकोष्ठता, constipation ही एक सामान्य पचनाची समस्या आहे, जिथे शौचास साफ होत नाही. यामुळे पोटात दुखणे, अस्वस्थता आणि सूज येऊ शकते. बद्धकोष्ठतेवर अनेकदा जीवनशैलीतील साधे बदल करून नियंत्रण मिळवता येते. आज आपण बद्धकोष्ठता टाळण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी कोणते महत्त्वाचे जीवनशैली बदल करावे लागतील ते पाहणार आहोत. आहारात फायबरचे प्रमाण वाढवा. फायबर, तंतुमय पदार्थ, हे बद्धकोष्ठतेवरील सर्वात प्रभावी उपायांपैकी एक आहे. द्राव्य फायबर, सॉल्युबल फायबर हे पाणी शोषून घेते आणि शौचाला मऊ करते. ओट्स, सफरचंद, संत्री, कडधान्ये, डाळी, बीन्स, गाजर यांमध्ये हे आढळते. अद्राव्य फायबर, इन्सोल्युबल फायबर हे शौचाला आकार देते आणि आतड्यांमधून पुढे ढकलण्यास मदत करते. गहू, ब्राऊन राईस, भाज्या, पालक, ब्रोकोली, नट्स, शेंगदाणे, बदाम, बिया, अळशी, चिया सीड्स यांमध्ये हे आढळते. स्रोतः तुमच्या आहारात फळे, भाज्या, संपूर्ण धान्य, उदा. गहू, ज्वारी, बाजरी, डाळी, शेंगा आणि बिया यांचा समावेश वाढवा. सकाळी नाश्त्यात ओट्स किंवा फायबरयुक्त धान्य खा. पुरेसे पाणी प्या. शरीराला पुरेसे पाणी मिळाल्यास शौच मऊ राहते आणि ते आतड्यांमधून सहज पुढे सरकते. उद्दिष्ट: दररोज किमान 8 ते 10 ग्लास, सुमारे 2 ते 3 लिटर पाणी पिण्याचे लक्ष ठेवा. इतर पेये: तुम्ही पाणी, नारळ पाणी, लिंबू पाणी किंवा ताक पिऊ शकता. चहा, कॉफी किंवा सॉफ्ट ड्रिंक्स टाळा, कारण ते शरीरातील पाणी कमी करू शकतात. नियमित व्यायाम करा. शारीरिक हालचाल आतड्यांच्या हालचालींना उत्तेजित करते आणि शौचास मदत करते. प्रकार: दररोज 30 मिनिटे जलद चालणे, ब्रिस्क वॉकिंग, जॉगिंग, सायकल चालवणे किंवा पोहणे यांसारखे मध्यम स्वरूपाचे व्यायाम करा. फायदे: व्यायाम केवळ पचनास मदत करत नाही, तर तणाव कमी करतो आणि संपूर्ण आरोग्यासाठी फायदेशीर ठरतो. शौचास जाण्याची सवय लावा. शरीराला एक नियमित दिनचर्या शिकवणे महत्त्वाचे आहे. निश्चित वेळ: दररोज एकाच वेळी शौचास जाण्याचा प्रयत्न करा, शक्यतो सकाळी उठल्यानंतर किंवा जेवणानंतर. घाई करू नका. शौचास जाण्याची इच्छा झाल्यास तिला दाबून ठेवू नका. घाई करू नका आणि आरामशीरपणे शौचास जा. तणाव व्यवस्थापन.
तणावाचा पचनसंस्थेवर थेट परिणाम होतो. पद्धती: योगा, ध्यान, मेडिटेशन, श्वासोच्छ्वास व्यायाम, ब्रीदिंग एक्सरसाइजेस, छंद जोपासणे किंवा आराम देणारे संगीत ऐकणे यामुळे तणाव कमी होण्यास मदत होते. शांत झोप: पुरेशी आणि शांत झोप घेणे देखील पचनसंस्थेच्या योग्य कार्यासाठी महत्त्वाचे आहे. प्रक्रिया केलेले अन्न आणि जंक फूड टाळा. या पदार्थांमध्ये फायबरचे प्रमाण खूप कमी असते आणि ते बद्धकोष्ठतेस कारणीभूत ठरू शकतात. टाळा प्रक्रिया केलेले पदार्थ, पांढरा ब्रेड, फास्ट फूड, चिप्स, जास्त गोड पदार्थ आणि तळलेले पदार्थ कमी खा. नैसर्गिक निवडा, त्याऐवजी ताजी फळे, भाज्या आणि संपूर्ण धान्याला प्राधान्य द्या. शौचाच्या स्थितीकडे लक्ष द्या. काही लोकांना शौचाच्या स्थितीत बदल केल्याने आराम मिळतो. पाय थोडे वर ठेवा. इंडियन टॉयलेटमध्ये, भारतीय शौचालय, बसणे अधिक नैसर्गिक मानले जाते. जर तुम्ही वेस्टर्न टॉयलेट, कमोड वापरत असाल, तर पायांखाली एक लहान स्टूल ठेवून गुडघे थोडे वर करा. यामुळे आतड्यांवरचा दाब कमी होतो आणि शौचास सोपे होते. निष्कर्ष: बद्धकोष्ठता ही एक सामान्य समस्या असली तरी ती दुर्लक्षित करणे योग्य नाही. जीवनशैलीतील हे साधे बदल करून तुम्ही या समस्येवर प्रभावीपणे नियंत्रण मिळवू शकता. जर हे बदल करूनही तुम्हाला आराम मिळत नसेल किंवा बद्धकोष्ठता खूप तीव्र असेल, तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. अशाच आरोग्याच्या माहितीसाठी arogyamantra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. निरोगी रहा, आनंदी रहा.